You are watching Goa TV 24. नमस्कार हा सरपंच वी पी मांद्रे आम्ही हंगा आश्व्या आता आश्वे हंगाल लोकल पंच आणि मित्र किरण सावंत आश्वे हे दोंगर भागाचे जायते हंगा खणी बंद पडलेले आसात आणि फाटल्या दोन वर्षा पहिली हंगा एक आ, एक फॉरेनर हंगा कोण एक्सपायर झाला खणी नाता असा सो सरकारने हर नॉर्थ गोवा कलेक्टर हेच्यांनी एक डायरेक्शन दिला पोलीस स्टेशना आणि मामलेदारांना की ज्या जग्यावर जे बंद खणी आसात थंसर थे, त्यांच्या स्ट्रीक्ट विजिल दोरचे जेणेकरून थंसरले एक भरगे खूप कोणी येले नव्या बंदी दिवची कि साठ दिसांनी दिला ते सो हांगा आम्ही एक पंचायत पंचायतीचे एरियेन जे बंद खणी आसात फॉर एग्जांपल आज आता आशवे आसात एक इनिशिएटीव घेऊन हंगर एक पंचायतीचो एक बोर्ड लायला की रिस्ट्रिक्टेड एरिया म्हणून हांगा कोणी न्हांवपाक नवपचे नो म्हणून सो हांगा जायते हांगासर न्हांवपाक नव्या ट्युरिस्ट हे दोन दिसान कळोन येयले सो आमी पर्सनली हांव आनी हंगाल लोकल पंच मेंबर गेले की वेदर कितें चल्लां कितें तें पूण पण गेल्या भितर थंय ट्युरिस्ट आसात एक दोन तीन कपल्स कितें आणि भुरगे आहात थंय न्हातात भितर ते खणी हांव एक सांगूंक सोदतां की एक ऑफिसरान uh, जो नॉर्थ गोवाचो कलेक्टर जावन आसा तेंच्यांनी एक डायरेक्शन कोणाक कोणा पोलीस आनी आणि तेंच्यांनी ही गव्हर्नमेंट यंत्रणा आज खंय आयज जर फाल्यां जर कोणें एक्सपायर जालो आणि चड करून हे आमचे मांद्रेचे कोण ना हे भायले कोण येतात मांद्रा भायले कोण हांगा येतात हांगा न्हांवपाक येतात इवन ट्युरिस्ट येतात भाजी हाता हर फाल्यां हांगा जर झाले दुर्घटना झाल्या अल्टिमेटली तुम्ही म्हणटा जाल्यार पंचायत कितें करता सो एज हांगा लोकल पंच आसा हा सरपंच आसा हा पी आयक मांद्र्याच्या पी आयक रिक्वेस्ट कर की त्यांच्यांनी जे डायरेक्शन दिला त्यांच्या नॉर्थ गोवा कलेक्टरांना ती फॉलो करची तसंच हा मामलेदाराक कर रिक्वेस्ट करता पेडणे मामलेदार की त्यांच्यांनी ह्या जाग्याचे आश्व्या ह्या जाग्याचे येऊन पाळणी करची जे कितले हांगा न आनी खेळले लोक येतात आनी आणि हंगासर ती ऑर्डर घेऊन फायलीक लावून बसू नका फाल्या जर हांगा जर कोण एक कोण मरण पावलो हांगा बुडोन मेलो जे कोण जबाबदार ते अस तर पंचायतीन जे करपाक जाय पंचायतीन कामं केल्या प्रत्येक गोष्टी हंगा पंचायत कायदो हातीन घेऊ शकना फाल्या जर आम्ही कायदो घेतलो घेतला हा भायचे ट्युरिस्ट येतात हंगास हंगाल लोकलांनी जर कायदो हातीन घेतलो जे तुम्ही लोकलांचे कारवाई करतल्यात आम्ही समर्थन आसा लोकल समर्थन असतात हा टुरिस्ट बंद करत आणि एक्शन ॲक्शन घेऊन एक्शन ॲक्शन जे घेतले त्या टायमार तुम्ही लोकलांचे त्रास करत आहेत लोकलांकन उडवतात सो त्यान हा पी आय सांगूंक सोदता मांद्रे पुलीस स्टेशनाक हांगासर येऊन स्ट्रीक्ट विजील दवरची ती ऑर्डर दिल्या पळय ती फायलीक घालून दवरूं नका प्रत्येक गोश्टी तुमकां एक पडटा ही ड्युटी जावन आसा तुमची तुमकां दिल्ले हा डायरेक्शन दोन महिने का काम करपाक जायना खाली साठ ऑर्डर ती आणि सारको पीक टाईम असा हा भरगे येतात फाल्यां गेलो कोण एक्सपायर कितें किंवा जबाबदार ते पंचायतीक धरतात ते पंचायत कितें करता पंचायतीन किरे केला सो so, राखपाक हा तुमकां ऑर्डर दिली ती फॉलो करा मरे तुम्ही आणि हांगा जर कितें कसली दुर्घटना झाली जर कोण मरण पावला जाल्यार हांव स्ट्रेट अवे सांगता एका मामलेदार आणि पोलीस स्टेशन मांद्रे पी आय मांद्रे पोलीस स्टेशनाचो पी आय जबाबदार असतो ह्यांच्यानी स्ट्रिक्टली हांगा विजील दवरची ज्या ज्या जाग्यावर भरगे ह नवप च येतात ट्युरिस्ट येतात त्यांच्या पोहोची पाहणी करची आतांच आम्ही हांव आणि माझा लोकल पंच मेंबर हा थंड पळोवपाक गेल्यार वीस दिस थंयसर ट्युरिस्ट असतात नातात हांव so, परतून एकदा सांगता आणि आमच्या मुख्यमंत्री गोंयचो मुख्यमंत्री सी एम बी सांगूंक सोदता की हे मांद्रे पोलीस स्टेशन जे आसा पळय ते ऑफिस कशे घालून बसयला थंयसर ते कामां जी काय करिनात पळय त्यांना एक सांगचे तेंच्यांनी एक पर्सनल विजीट दिवचो किती कामं केल्यात कितले तेंच्यांनी क्रायम रजिस्टर केल्यात आणि कितले क्रायम तेंच्यांनी सेटल केलात तो त्याची त्यांच्यानी दखल घेवची आणि हे जे कितें चल्लां पळय हे खणी नातात आणि कोण हंगासर येऊन भाले चुरिस्ट येऊन नातात त्यांच्यांनी विजल्स केन्ना आसता आम्ही आता दोन तीन फावटी हो। लोकल पंच हांगाले लोकल सांगता हांगा पोलीस बीन कोण येना म्हणजे सगळे ट्युरिस्टच दादागिरी करतात ते वयल्यान म्हणतात वी आर सेटिसफाय वी आर ओके आम्ही आमची देखभाल करू शकता फाल्यां जर कोण मरण पावलो त्याला कोण जबाबदार जातलो तो परतून हा रिक्वेस्ट करता या मांद्र्याच्या पियॅक तू येऊन हा पर्सनल यो कितें घडटा तें